बाबा हो, उद्या लगीन मी इथेच आहे. उद्या लगीन आहे इथे.
ना वरम्याला खोलीन गाला खोलीन गाला गो. पब्लिक नमस्कार, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा विनोदच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला मंडपचा या समजलं असेल आता आपण कुठे आहे, थंबनेल पण कसा आहे त्याच्यावेळेस समजलं असेल. तर आता आम्ही आराम करतो कारण की पब्लिक जमली नाही. जाऊ बस जमल तेव्हा तुम्हाला सगळं आपला ब्लॉग कंटिन्यू करतो. बघू शकता हल्दीचा सेटअप चालू आहे, झालेला आहे ऑलमोस्ट सेटअप झालेला आहे. तर आता रात्री चालू आहे फक्त. कसा जातील वरती शुक सगळा डी जे एमचा आहे का.
आला तर बघू शकता डेकोरेशन ओके मध्ये तयार झालेलं आहे सगळा. बाराला बंद नाही, कॉपीराईट लागला असता. सेटअप <laughs> सेटअप रेडी आहे. बघू शकता खुर्च्या बिर्च्या लावून ओके मध्ये तयार आहे. रातची थंडी लागल, टेन्शन घेऊ नका. स्वयंपाकाच्या मांडवांचा डायरेक्ट बस.
बरफ बरफ ठेवायला तूच नाही आला हो. तुसाची गिरणी आहेत ना का इथं तालावलीला राज गिरणी आहेत सुरुवातीपासून ते एंडपर्यंत. बघा कसा तूस आहे, नाही डोंगर होतं डोंगर, सध्या एकाला गेले म्हणून सांग ती कशा बर ती कशा आजची पाव होत असेल इथं डायरेक्ट आम्हाला धुलीम भरल्यावर. मित्रांनो घरी गेलो तो संत्री बघायला, संत्री आणले पण मला भेटले नाही खायला. तर पोराने घेऊन चाललो परत हल्दीमध्ये. पोरावर जेवायला आलो. बघ एकदा हालत बिलत लावून झालेले. <laughs>
मित्रांनो, लय भूक लागली या पोरांना. यो बा नैतिक सिद्धांता, यो बघ ब्लॉगर आमचा. यो आमचा केबल वाला, बचपन से केबल आती है इसकी हमारे टीवी में. हाँ, विठ्ठल. यो आमचा तेजस धनगर.
गाईज, सचिनच्या हल्ल्यात नेक्स्ट टाइम सोनूच्या हल्ले येतील. आता सगळे तयार राहा.
खंड्या कमिंग सून. खंड्या नवरदेव खंड्या. राख्याचा पोट बघा, अजून जेवायला आले. हे आवाज या कर.
टेन्शन नाही बरोबर.
धीरजला घे ना. मटणाला पाठवले. हे बघ धीरज पाटील आमचा.
इकडं.
हे आमचा सत्यवान मागे दादा, सन्मान चिन्ह. हे आमचे जेवण वाढणारे मित्रमंडळ. हा घे घे. ये देख हमारा सल्लू. सल्लूला मोठी मिरची दिले. यो वाटाणे खातो सल्लू. हे नितीन, ये हमारा प्रसाद मागे, देखना ना बोले मिर्ची के साथ. वरण और ले रहा है, वरण और ले रहा है. बोंडा पटेगा.
झाला ना किती?
हे घे, जांभूळ घे ना, घे ना, घे ना, मी घाण घे ना, हे टाक.
बघू शकता एकनाथ वर्मा अख्खा पिवळा झालेला आहे. नाही नाही नाही, तुम्ही जेवा जेवा. सत्या भाऊ पण आले. एकनाथ वर्मे आला, खोलीन गाला, खोलीन गाला गो. चला मित्रांनो, आता आपण इव्हिनिंग मित्रांनो, चला हल्दीला. बघू शकता आपला बाबड्या पण आलेला आहे, बाबड्या पण येणार आहे हल्दीला. बघू शकता राख्या पण तयार झाले. हल्ली पोरांची तयारी चालू आहे. तुला तुला पण यायचं आहे? तू नको बाबू. तर चला मित्रांनो, मी जातो मांडवा, तुम्हाला तवा दाखवतो, कारण की सिद्धांत पिसाले. बघू शकता प्रत्येक मागे बघा, एकदम जबरदस्त आहे. तर मित्रांनो, ड्रेसिंग बघू शकता सिद्धांत मागे. नारला.
आनंदी आनंद साजन गालन संगे हर भजनी रंग पाडला बोलावला जण साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यान अदन मला चला चला.
बघू शकता एलेक्सा फायरवर्क.
आज आपल्या लाडक्या सचिन दादाची म्हणजेच आमच्या भावाची हळद आहे. त्यानिमित्तानं प्रतीक मात्र ललकारी ये हे ललकारी ललकारी देऊन ललकारी, ये ललकारी ललकारी बंगाली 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 रे बाबा लय बंगाली, आलय बंगाली बाबा आलय बंगाली, आलय बंगाली रे बाबा आलय बंगाली. ए ललकारी ललकारी देऊन ललकारी, ललकारी ललकारी देऊन ललकारी. अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली. आलय बंगाली बाबा आलय बंगाली, आलय बंगाली बाबा आलय बंगाली. बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली. आलय बंगाली बाबा आलय बंगाली, आलय बंगाली बाबा आलय बंगाली. ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमी, हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं.
मित्रांनो गवशी होतो पण मित्र जेवायला बसले इकडं. हा थांबा थांबा, ओके ओके. आईच्या गाम मंगले हाय. पोरांना जेवताना मजाक नका करू. बघू शकता खांद्यावर मस्त मध्ये तयार आहे. मित्रांनो येईल आणल्यान प्यायला बाजूला
नवीन अपडेट आहे, नवीन अपडेट.
नवीन वर्जन, नवीन वर्जन आयफोनचा, आयफोनचा नवीन अपडेट सत्तावीसचा.
मित्रांनो, आपली लेट एंट्री झाली जेवाला. अरे लाजतो काय, जेव जेव, जेवायचं आहे. बघू शकता अजून एक तिसरा माणूस आहे. मित्रांनो, आपला ताट आणलेला आहे. धन्यवाद रोहित भाऊ. आता मी जेवतो. मित्रांनो, बघू शकता बारा वाजले ना दुरकूत, आता गर्दी व्हायला लागली. ऑर्केस्ट्रा पण बंद झाला ना, त्याच्यामुळे पब्लिक कटाळली आता डीजे वर. अरे ओम भाई, ओम नमो. ये शिवा नको देव, आधी सांगतो. दाखवले, जेवले जेवले. एकाच गावसान जायचं. पब्लिक जेवलेला आहे. सध्या कसा पोऱ्या बसले. प्रेम व्हिडिओग्राफी, वेदन व्हिडिओग्राफी, करल्या ग्राफी. इथं सल्लू भाई, सल्लू भाई नमस्कार. अरे आला पाहिजे, आला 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 आला. बुवा माणूस आला रे माग.
त्याला जो कोणी नडेल त्याचा वाटो लावयल. या सापेवाल्या सत्यवान.
मित्रांनो, हे जो जास्ती पब्लिक झाले कारणाने माणसं खालती उतरून घेतले. हे जास्त कच्चीकरण झाले, थोडासा कच्चीकरण मधीनच बघू शकता, म्हणून दोन मिनिटात ऑर्केस्ट्रा बंद झालेले आहे.
वन साइड हिरो हाय नितीन दादा हिरो हाय, वन साइड हिरो हाय नितीन दादा हिरो हाय. या साऱ्यांचा फेवरेट चर्चेत हाय महाराष्ट्रात, हाय महाराष्ट्रात. नाव कमवले भूकंप काळात, बनलाय परफेक्ट.
तर मित्रांनो, डबल दोनची मांग झालेले आहे जेवणाची आमच्या. हे बघा कसं खातो सल्लो भाई.
पाडायला किती जणांनी ताकद लावली, मार्केट पाडायला किती जणांनी ताकद लावली, जागेवर दाबून ठेवली.
त्यांची पोचपावती आमच्या भाईनं जागेवर दाबून ठेवली, त्यांची पोचपावती आमच्या भाईनं जागेवर दाबून ठेवली.
मार्केट पाडायला किती जणांनी ताकद लावली. काय दीपक दादा मास्टर माइंड हाय, मास्टर माइंड हाय, दादा मास्टर माइंड हाय.
मास्टर माइंड हाय दादा, मास्टर माइंड
हल
हॅलो.
सर्वांचे नाव होतील सध्या सफेद साथ द्या. देवी आईचा गातो यो सोहला चाफे गावचा राणी गाला करल्याला, राणी गाला करल्याला.
हे गावदेवी आईचा गाजताई यो सोहला सापे गाव सारा निघाला करल्याला. हे गावदेवी आईचा गाजताई यो सोहला सापे गाव सारा निघाला करल्याला.
देवी आईचा गाजताई यो सोहला
निघाला करल्याला. हे गावदेवी आईचा गाजताई यो सोहला सापे गाव सारा निघाला करल्याला.
आज मावर मच्छीचा धंदा करताव तुझ्या नावाने,
हे तुझ्याच नावाने माऊली, तुझ्याच नावाने.
ही चाफे गावाची मानाची पालखी येताव देऊनी,
येताव घेऊनी पालखी येताव घेऊनी.
कोंबड्या बकऱ्याच्या दावणी चरणाला, कोंबड्या बकऱ्याच्या दावणी चरणाला, चाफे गावचा राणी गाला करल्याला. देवी आईचा गाजताई यो सोहला.
अरे दादा करताय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा.
दादा करतोय दावाला बिनधास्त लाखाचं बक्षीस लावा. दादा करतोय दावाला बिनधास्त लाखाचं बक्षीस लावा.
अरे वैभव करते माझी परत आईला तिथल्या आड्यावर.
जाईला तिथल्या अड्ड्यावर, अरे पावर फुल मालक डेंजरा वैभव हाय
हाय बाबर.
अरे गावागावात नावात त्यांच्या होतो या गावागावा, गावागावात नावात त्यांच्या होतो या गावागावा.
बरे दादा करतोय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा. बरे दादा करतोय दावा नवीन लाखाचा बक्षीस लावा.
अरे दादा करतोय गावाला बिंदास लाखाचं बक्षीस लावा. अरे दादा करतोय गावाला बिंदास लाखाचं बक्षीस लावा.
परेश दादा लागो परेश दादा
ऐकलो परेश दादा, ऐकलो परेश दादा.
सुजित दादा लागो सुजित दादा सचिन ते हरदे लागो सचिन ते हरदे.
हे पंचा.
सचिन ते हरदे.
आई तुझा नितीन दादा आला गो, आई तुझा नितीन दादा आला,
नितीन दादा लागो नितीन दादा
आई तुझा नितीन दादा आला गो, आई तुझा नितीन दादा
नितीन दादा लागो नितीन दादा.
सांगते हलदी लागो, सांगते हलदी
महाराष्ट्र.
पोरं टेज खालती कच्च झाले.
चला चला चला, सापेगाववाले सगळे गर्दी कमी करा.
सचिन दादा,
नंतर पहिले तर ताई संची गाडी होती.
सचिन हॅलो हॅलो वाट गो बाया जेवाला बघताना वाट गो.
मी
ए सुंदरा बायाना कवरी भूक लागले बघ, अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुक.
हनुमान वर मिळाला कोलीन गाला कोलीन गाला गो हनुमान हळदीन नाचाची येल दैनी बाहेर कारा गो हळदीन नाचाची येल दैनी बाहेर. नंतर डीजे. हा बबलूदा बोलतो म्हणून गाणी घेता बैलाची.
थांब ना, थांब ना, गाणी चालू होऊन दे.
नितीन दादाचा नितीन दादाचा सचिन मातीचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केलाय राडा, दादाचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केलाय राडा. ये गेर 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 घाटात एक एक आवाज येते, गेर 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 घाटात एक एक आवाज येते. बाबा हो उद्या लगीन मी इथेच आहे, उद्या लगीन आहे इथे. चांगलं आहे रे. ओके चल चल. चाल जुडाय बाकी देवरा चाल जुडाय बाकी ये डावले चुडाय वाटेवर बेवडा डावले. येतोय आत्याचा लावा शर्यत वीस गोक्यात, येतोय आत्याचा लावा शर्यत वीस गोक्यात.
मित्रांनो, रात्री साडेतीन वाजलं, डोकावून दुखायला लागला. ब्लॉग कसा एकदम आटके झाले, बघायला विसरू नका. भेटून एक ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.